दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांचा 342वा राज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न झाला. शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत रायगड दिनोत्सव संभाजी महाराज समिती यांच्यामार्फत या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याभिषेकाला शिवभक्तांची गर्दी उसळली होती. ढोल ताशाच्या गजरात छत्रपती संभाजी महाराजांची पालखी मिरवणूक काढत होळीच्या माळावरून राजदरबारी आणण्यात आली. या ठिकाणी छत्रपतींना जलाभिषेक घालत छत्रपतींचा जय जयकार करत राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं की ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, त्याच धर्तीवर छत्रपती संभाजीराजेंचा राज्याभिषेक सोहळा देखील यापुढे साजरा केला जाईल. त्यासाठी छत्रपती संभाजीराजे दिनोत्सव समितीला लागणारी सर्व ती मदत केली जाईल, असं आश्वासनही या निमित्ताने आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिलं. अतिशय उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीनं संपन्न झालेल्या या राज्याभिषेक सोहळ्यासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.